महाशिवरात्रीला जवळजवळ सगळेजण व्रतवैकल्य करतात. काही ठिकाणी महाशिवरात्रीचा उपवास हा निर्जळी केला जातो, तर काही ठिकाणी महाशिवरात्रीचा उपवास हा फक्त फलहार घेऊन करतात, तर काही ठिकाणी आंबट आणि तिखट खात नाही. प्रत्येक भागामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. आता प्रश्न असा आहे, जर जे लोक महाशिवरात्रीचा उपवास करताना खिचडी खाता, साबुदाण्याचे पदार्थ खाता, त्यांनी भगर खावी का? आता उपवासाच्या पदार्थामध्ये थालीपीठ येतं किंवा इडली येते, तर हे सगळे पदार्थ, डोसे येतात, हे सगळे पदार्थ भगरपासून बनवली जातात. तर लक्षात घ्या, महाशिवरात्रीच्या दिवशी भगर खाऊ नये. अगदी सकाळीही खाऊ नये किंवा संध्याकाळी खाऊ नये. काही ठिकाणी असं असतं, सकाळी काहीच खाल्ल्या जात नाही आणि संध्याकाळी भगर खाल्ली जाते. पण खरं तर महाशिवरात्रीच्या किंवा भगवान शंकरांच्या कुठल्याही व्रताला भगर चालत नाही. तुमची एकादशी असेल तर तुम्ही भगर खाऊ शकता, पण महाशिवरात्रीचं व्रत तुम्ही करणार असेल आणि जर तुम्ही भगर खाणार असेल तर ते चुकीचं आहे. याने तुमचा उपवास घडणार नाही. म्हणून सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईमला आपल्याला भगर खायची नाही आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.